हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज मतदानाला शहरवासियांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. प्रभाग क्रमांक सात मधील लक्ष्मीदेवी गर्ल्स स्कूलच्या केंद्रात मतदान यंत्रावर एका उमेदवाराच्या नावासमोर हाताचा अंगठा उमटल्यानं गोंधळ उडाला. यावेळी अन्य उमेदवारांनी आक्षेप घेऊन मतदान प्रक्रिया थांबवण्याची मागणी केली. त्यानंतर केंद्राध्यक्षांनी मतदान यंत्र बदलून मतदानाला सुरुवात केली. यानंतर शहरातील सर्वच मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडली. आज दिवसभरात सकाळी साडेनऊ पर्यंत दहा पूर्णांक चोवीस टक्के, साडे अकरा वाजेपर्यंत पंचवीस पूर्णांक ब्याण्णव टक्के, दुपारी दीड वाजेपर्यंत बेचाळीस पूर्णांक अठरा टक्के तर साडेतीन वाजेपर्यंत अठ्ठावन्न पूर्णांक चौतीस टक्के मतदान झालं होतं. हुपरी नगरपालिका निवडणुकीसाठी आज चुरशीनं दुपारी साडेतीन वाजेपर्यंत अठ्ठावन्न पूर्णांक चौतीस टक्के मतदान झालं. नगराध्यक्षपदासाठी भाजप शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार मंगलराव माळगे, युवक क्रांती आघाडीचे सुनील धोंगडे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अण्णासाहेब मधाळे, शिवसेना उबाठाच्या मीनाताई जाधव, हिंदू महासभेचे रमेश भोरे, अपक्ष श्रीमंत शिराळे या सहा जणांसह ब्याण्णव नगरसेवक पदाच्या उमेदवारांचं भवितव्य मतदान यंत्रात बंद झालं. उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड आणि हुपरी पोलीस निरीक्षक एन आर चौखंडे यांनी शहरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. लोकलढ्यातून दोन हजार सतरा साली निर्माण झालेल्या हुपरी नगरपालिकेसाठी दुसऱ्यांदा निवडणूक होत आहे. भाजपाचे आमदार राहुल आवाडे यांनी नियोजनबद्ध प्रचार यंत्रणा राबवली आहे, तर मनसेचे तालुका अध्यक्ष श्री अंबाबाई आघाडी पुरस्कृत युवक क्रांती आणि शिवशाहू आघाडी तसंच राष्ट्रवादी काँग्रेसनं माजी सरपंच दौलतराव पाटील, भरतराव लठ्ठे, बाहुबली गाठ यांनी कोणताही बडा नेता प्रचारात नसताना सर्वसामान्य कार्यकर्त्यांना घेऊन प्रचार यंत्रणा राबवल्यानं शेवटच्या टप्प्यात प्रचाराचा मोठा धुरळा उडाला. आज झालेल्या मतदानासाठी निवडणूक निर्णय अधिकारी महेश खिलारे, सहाय्यक निवडणूक अधिकारी अजय नरळे यांनी यंत्रणा राबवली. दुपारी साडेतीन वाजेपर्यंत सत्तावीस मतदान केंद्रांवर झालेल्या मतदानापैकी पुरुष सात हजार एकसष्ट आणि स्त्री सात हजार चारशे सहा अशा एकूण चौदा हजार चारशे एकोणसत्तर मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदानाची एकूण टक्केवारी अठ्ठावन्न पूर्णांक चौतीस इतकी आहे. सायंकाळी उशिरापर्यंत मतदान केंद्राबाहेर गर्दी होती.